नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अनमोल टिप्स या यूट्यूब चॅनलवरती. स्त्रियांना नेहमी सकाळ सकाळी खूपच घाई गडबड असते, त्यामुळे त्या पटकन स्वयंपाक तयार होण्यासाठी कुकरमध्ये जेवण बनवत असतात. पण ह्याच घाई गडबडीमध्ये कुकरमध्ये जेवण बनवत असताना आपल्याकडून एक चूक झाली तर ती आपल्याला खूपच महागात पडू शकते. तर कुकरचा कधी ब्लास्ट होऊन आपला जीव धोक्यात येईल हे सांगता येत नाही. म्हणूनच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की आपला कुकर कधी बॉम्ब होऊन फुटू नये म्हणून त्यासाठी ही एक गोष्ट आपल्याला करायची आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच अनमोल टिप्स आपल्याला डेली पाहायला मिळतील. आजकाल सर्वांच्याच घरामध्ये प्रेशरकुकर आपल्याला पाहायला मिळत असतो आणि त्यामुळे आपले कामे अशी झटपट होतात आणि आपला वेळ आणि आपली मेहनतसुद्धा वाचते. परंतु हीच कामे आपल्याला करताना काळजी घेणे हे खूपच महत्त्वाचे आहे. प्रेशरकुकर वापरताना त्याची आवश्यक ती काळजी घेतली पाहिजे तर तो आपल्यासाठी घातक ठरणार नाही. आणि प्रेशर कुकरचा वापर करत असताना आपण ही आवश्यक ती काळजी घेतली नाही तर तो आपल्यासाठी खूपच घातक ठरू शकतो. प्रेशर कुकरमधील एखादा भाग खराब झाला असेल तर आपल्या घरातील कुकर हा क्षणामध्ये फुटू शकतो आणि त्यामुळे आपल्याला खूपच इजा होऊ शकते. त्यामुळे तो वापरण्यापूर्वी त्याची तपासणी करणे हे खूपच गरजेचे असते. हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रेशरकुकर लावताना आपण कोणती काळजी घ्यायची आहे जेणेकरून आपला कुकरसुद्धा बॉम्बसारखा फुटू नये असं आपल्याला वाटत असेल तर हे एक काम आपल्याला अवश्य करायचे आहे. सर्वात महत्त्वाचे काम म्हणजे कुकरचे झाकण उघडण्याआधी त्या कुकरमधील जी हवा आहे ती सर्वप्रथम बाहेर निघाली आहे का नाही ते पाहणे खूपच महत्त्वाचे आहे. कधीकधी घाई गडबडीमध्ये, मुलांच्या शाळेच्या घाई गडबडीमध्ये किंवा आपल्या घरी पाहुणे आले असता आणि त्याचं काही गडबडीमध्ये कुकर आपल्या गॅसवरती असतानाच आपण बंद करतो आणि पटकन ते झाकण उघडण्याचा आपण प्रयत्न करत असतो. त्यामुळे त्या कुकरमध्ये जी हवा असते ती अचानक बाहेर येते आणि आपला हात भाजू शकतो.
किंवा आपल्या कुकरचा ब्लास्ट होऊ शकतो, तो फुटू शकतो. कुकरमधील हवा अचानक pressure ने बाहेर येण्याचा प्रयत्न करत असते, त्यामुळे असे धोके होऊ शकतात. त्यामुळे स्वयंपाकघरालाही नुकसान होते आणि आपल्याला तर खूपच नुकसान होत असते. प्रेशर कुकरचे जे झाकण उघडल्यानंतर त्याची जी हवा असते ती खूपच गरम असते, त्यामुळे आपल्या चेहऱ्याला किंवा आपल्या हाताला किंवा आपल्या अंगावरती ती वाफ येऊ शकते. त्यामुळे हे खूपच महत्त्वाचे काम आहे की गॅसवरती कुकर असताना त्याचे झाकण काढण्यापूर्वी आपण त्यातील हवा पूर्णपणे बाहेर निघाली आहे का नाही हे पाहणे खूपच महत्त्वाचे आहे. दुसरी गोष्ट म्हणजे कधीकधी आपण कुकरमध्ये खूप जास्त पदार्थ भरत असतो, जसं की डाळ, भात, बटाटे. अशा प्रकारे घाईगडबडीमध्ये काम उरकण्यासाठी आपण अशा दोन तीन प्रकारच्या भाज्या त्याच्यामध्ये ठेवत असतो. आपल्याला तसे करणे खूपच महागात पडू शकते. आपल्याला सर्व काही एकदा एका दमात शिजवायचं असतं. अशा वेळी आपण कुकर अगदी गच्च भरतो, त्यामुळे कुकरमध्ये जी हवा तयार होत असते तिला बाहेर जाण्यासाठी, बाहेर ती हवा सोडण्यासाठी जागाच नसते. कुकरची कॅपॅसिटी जेवढी असते त्यापेक्षा जास्त त्यामध्ये पदार्थ भरले तर कुकरचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये ब्लास्ट होऊ शकतो किंवा स्फोट होऊ शकतो. नेहमीच कुकरमध्ये भाज्या शिजवत असताना कुकरमध्ये कमीत कमी तीन चतुर्थांश भाग हा भरायचा असतो आणि कुकरमधील वाफेसाठी जागा रिकामी सोडायची असते. आपण कुकर झाकणापर्यंत भरणे हे आपल्याला टाळायचे आहे, जेणेकरून त्यातील पदार्थ हलण्यासाठी तसेच वाफ बाहेर सोडण्यासाठी जागा रिकामी राहिली पाहिजे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे कुकरमध्ये पाण्याचे प्रमाण कमी पडणे किंवा पाण्याचे प्रमाण जास्त होणे. जर पाण्याचे प्रमाण जास्त झाले तर ते शिट्टी होताना सर्व काही प्रेशर कुकरमधील हवेच्या pressure मुळे आपल्या गॅसवरती उतू जातं किंवा बाहेर येतं. त्यामुळे आपल्या गॅस शेगडीवरती ते पसरतं आणि आपला गॅस बर्नरसुद्धा खराब होतो आणि पाणी जास्त झाल्यामुळे शिट्ट्यासुद्धा होत नाहीत. आणि जर प्रेशर कुकरमध्ये पाणी कमी पडलं तर आपले अन्न कच्चं राहतं, करपतं किंवा प्रेशरकुकर संपूर्ण काळा होतो आणि त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाफ तयार होऊन आपल्या कुकरचा स्फोट होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला प्रेशरकुकर लावताना पाण्याची पातळी ही योग्य प्रमाणात ठेवणे खूपच आवश्यक आहे.
चौथी गोष्ट म्हणजे प्रेशरकुकर लावताना आपल्याला काळजी घ्यायची आहे की प्रेशर कुकरमधील जी रिंग आहे, जी रबर असते ती व्यवस्थित आहे की नाही ती पाहणे खूपच महत्त्वाचे असते. जर प्रेशर कुकरची रिंग खराब असेल तर प्रेशर कुकरमधील हवेचा pressure हा बाहेर पडत असतो आणि त्यामुळे प्रेशर कुकरमध्ये जे अन्न आहे ते हवेच्या खूप मोठ्या प्रेशरमुळे प्रेशरने सर्व अन्न बाहेर पडू शकते, त्यामुळे खूपच मोठा अपघात होऊ शकतो. त्यामुळे प्रेशर कुकरची रिंग ही व्यवस्थित आहे की नाही हे बघणे खूपच गरजेचे आहे. प्रेशर कुकरच्या रिंगमधून हवा लीक होते, त्यामुळे प्रेशर कुकरमध्ये योग्य प्रमाणात pressure तयार होत नाही, त्यामुळे ती बदलणे गरजेचे असते. ती रिंग खराब झाली असेल किंवा जुनी झाली असेल तर ती आपल्याला बदलणे खूपच गरजेचे असते. आणि पाचवी गोष्ट म्हणजे प्रेशरकुकर हा व्यवस्थित आहे का हे पाहणे खूपच महत्त्वाचे असते. जसे की प्रेशर कुकरला कुठे गंज पकडला आहे का, तो कुठे कमकुवत आहे का, प्रेशर कुकरची बॉडी ही मजबूत असायला हवी. प्रेशर कुकरची बॉडीला गंज किंवा ती कमजोर झालेली असल्यास कुकर वापरणे खूपच धोक्याचे ठरू शकते. कुकर लावण्यापूर्वी आपल्याला नियमितपणे त्याची तपासणी करून घेणे व खात्री करून घेणे खूपच महत्त्वाचे असते. तसेच महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेशर कुकरची जी शिट्टी आहे ती तपासणे खूपच गरजेचे असते. प्रेशर कुकरच्या त्या रेग्युलेटरमुळे pressure हा कमी जास्त होण्यास, हवा बाहेर सोडण्यास मदत होते. तोच रेग्युलेटर व्यवस्थित काम करतो आहे का नाही हे पाहणे खूपच गरजेचे असते. प्रेशर कुकरमध्ये अत्याधिक pressure तयार होऊन तो प्रेशरकुकर फुटण्याचा खूपच मोठा धोका असतो. त्यामुळे आपल्याला या प्रेशरकुकर लावण्यापूर्वी त्याची शिट्टी किंवा तो रेग्युलेटर व्यवस्थित काम करतो आहे का नाही हे पाहणे खूपच गरजेचे आहे. प्रेशर कुकरच्या रेग्युलेटरची कार्यक्षमता कशी आहे हे पाहणे, हे तपासून पाहणे खूपच महत्त्वाचे असते. प्रेक्षकांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या जवळच्या व्यक्तींना जरूर शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.